विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite police SSC railway भरती या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये 9000 पोलीस पदांची भरती प्रक्रिया सुरू होते आणि यामध्ये महिलांना पोलीस होण्याची सुवर्णसंधी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत महिलांना पोलीस होण्यासाठी नेमकी शैक्षणिक पात्रता काय लागणार, शारीरिक पात्रता काय लागणार, तुमची परीक्षा कशी होणार, मेडिकल कसं होणार, ग्राउंड कसं होणार, या संपूर्ण अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. तेव्हा पुढची 5 मिनिटं व्हिडिओ पूर्ण बघा. बघा या ठिकाणी ही जी काही 9000 पोलीस पदं आहेत ही डिसेंबरमध्ये भरली जाणार आहेत. या संदर्भात मागच्या 4-5 दिवसामध्ये ही पेपरला बातमी आलेली आहे. ठीक आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 7500 तर मुंबईमध्ये 1200 पदं आहेत. ठीक आहे, आता म्हणजेच आपल्या लक्षात येत आहे का, पुढच्या अगदी 2 ते 3 महिन्यामध्ये भरती प्रक्रियेला सुरुवात होत आहे. आता यामध्ये महिलांच्या अनुषंगाने आपण बोलतोय तर यामध्ये महिलांना किमान 12वी पास असणं गरजेचं आहे, शैक्षणिक पात्रता. ठीक आहे, पुढे वयोमर्यादा बघा, या ठिकाणी ओपन कॅटेगरीसाठी 18 वर्षापासून ते 28 वर्षापर्यंत फॉर्म भरता येईल. तुम्ही ओपन सोडून अर्थात SC, ST, NT, OBC, EWS, ठीक आहे, SCBC यांसारख्या प्रवर्गामध्ये तुम्ही असाल तर 33 वर्षापर्यंत फॉर्म भरता येईल. तुम्ही प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त असाल तर वयाच्या 45 वर्षापर्यंत फॉर्म भरता येईल. ठीक आहे, अंशकालीन उमेदवार असाल तर 55 वर्षापर्यंत फॉर्म भरता येईल आणि अनाथ असाल तर 33 वर्षापर्यंत हा फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे. आता शारीरिक पात्रता महिलांना काय लागते तर बघा या ठिकाणी फक्त उंचीची क्रायटेरिया आहे. या ठिकाणी 155 सेंटीमीटरपेक्षा कमी उंची नसली पाहिजे, म्हणजेच किमान उंची हाईट 155 सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. ठीक आहे, खेळाडू उमेदवार तुम्ही असाल तर तुम्हाला 2.5 सेंटीमीटर इतकी सूट उंचीमध्ये राहील, हे लक्षात घ्या. आता ही जी पोलीस भरतीची प्रक्रिया आहे ही 3 टप्प्यामध्ये होते. सगळ्यात आधी तुम्हाला ग्राउंड द्यायचा आहे, त्यानंतर तुमची लेखी परीक्षा होते आणि मग तुमचे कागदपत्र तपासणी आणि मेडिकल, अशा या 3 टप्प्यामधनं आपल्याला जावं लागतं. मग सगळ्यात आधी आपलं होतं ग्राउंड. या ग्राउंडमध्ये महिलांसाठी 3 इव्हेंट आहेत. काय काय आहेत बघा, या ठिकाणी 800 मीटर धावायचं आहे 2.50 सेकंदामध्ये, त्यासाठी 20 गुण आहेत. त्यानंतर 100 मीटर धावायचं आहे 14 सेकंदामध्ये, त्यासाठी 15 गुण आहेत. आणि गोळा फेकायचा आहे 4 किलोचा 6 मीटर, त्यासाठी तुम्हाला 15 गुण आहेत. अशा पद्धतीनं ही 50 मार्कांची तुमची काय होते मैदानी चाचणी आणि यानंतर होते लेखी परीक्षा. पण नियम काय सांगतो, या मैदानी चाचणीमध्ये किमान 50% गुण घेतले तरच लेखी परीक्षेला तुम्ही पात्र होतात. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्या, 50 पैकी किमान 25 मार्क घ्यावेच लागतील तरच तुम्हाला लेखी परीक्षेला बसू दिलं जाईल.
चला पुढे बघा, मग लेखी परीक्षा कशी असते? लेखी परीक्षा 100 प्रश्नांची आणि 100 मार्कांची असते. या 100 प्रश्नांचं वर्गीकरण जे आहे ते 4 विषयामध्ये केलेलं आहे. बघा या ठिकाणी मराठी व्याकरणाचे 25 प्रश्न आहेत, अंकगणिताचे 25 प्रश्न आहेत, बुद्धिमापन चाचणीचे 25 प्रश्न आहेत आणि सामान्य ज्ञान ज्याला आपण GK GS म्हणतो याचे 25 प्रश्न आहेत. अशा पद्धतीनं हे 100 प्रश्न 100 मार्कांसाठी आहेत आणि हा पेपर सोडवायला तुम्हाला वेळ मिळतो 1.5 तास, अर्थात 90 मिनिटांचा. ठीक आहे. आता तुम्हाला जर असं वाटत असेल की मेरिट लिस्टमध्ये आपलं नाव यावं तर या लेखी परीक्षेमध्ये किमान, लक्षात घ्या, किमान 40% मार्क घेणं गरजेचं आहे, तरच तुमचा विचार हा गुणवत्ता यादीमध्ये केला जाईल असा या ठिकाणी हा नियम आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. आता यानंतर डॉक्युमेंट काय लागतात तर बघा, 10वी 12वीचं गुणपत्रक व प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा जन्म दाखला, डोमासाईल म्हणजेच ज्याला आपण रहिवासी दाखला म्हणतो ते लागणार आहे. त्यानंतर जातीचा दाखला किंवा EWS प्रमाणपत्र, ठीक आहे, नॉन क्रिमिनल दाखला, शैक्षणिक पात्रता, ठीक आहे. आता तुमचं जे काही शिक्षण झालंय 12वी किंवा ग्रॅज्युएशन त्याचं मार्कशीट जे आहे ते लागणार आहे, ठीक आहे. त्यानंतर इतर कुठल्याही आरक्षणाचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्या संबंधीचं डॉक्युमेंट लागेल. त्यानंतर मैदानी व लेखी चाचणीचं प्रवेशपत्र, 4 पासपोर्ट साईज फोटो, कोणतेही 2 ओळखपत्र म्हणजेच आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड काही चालेल, ठीक आहे. मग अशा पद्धतीनं हे सगळे डॉक्युमेंट जे आहेत ते तुम्हाला लागतात पोलीस भरतीसाठी. आता यानंतर तुमचं मेडिकल कसं होतं तर सुरुवातीला तुमचं ब्लड आणि युरिन टेस्ट होतात, ठीक आहे. त्यानंतर मग तुमचे डोळे तपासले जातात, त्याच्यामध्ये तुम्हाला लांबचं जवळचं व्यवस्थित दिसतंय का हे बघितलं जातं. त्यानंतर रंग आंधळेपणा अर्थात ज्याला आपण कलर ब्लाइंडनेस म्हणतो, याला इशिहिरा टेस्ट असंही म्हणतात, ही केली जाते, ठीक आहे. त्यानंतर तुमचा BP check केला जातो आणि तुमचे कान तपासले जातात, तुम्हाला दोन्ही कानांनी व्यवस्थित ऐकू येतंय का, ठीक आहे. आता यामध्ये मग सर मला चष्मा आहे किंवा माझं छोटं मोठं एखादं ऑपरेशन झालेलं आहे, तर अशा काही मुलांचे प्रश्न असतात, तर लक्षात घ्या इतक्या छोट्या मोठ्या गोष्टींची काही अडचण येत नाही, काही प्रॉब्लेम येत नाही, काळजी करू नका, ठीक आहे. चला मग अशा पद्धतीनं महिलांच्या अनुषंगानं आपण आज माहिती जाणून घेतली. खूप चांगली संधी आहे, खूप चांगली प्रॅक्टिस आणि खूप चांगली तयारी अर्थात लेखी परीक्षेची, या दोन्ही गोष्टी आपण जर एकत्रित केल्या तर निश्चितपणे तुम्ही येणाऱ्या पुढच्या या भरतीमध्ये 100% पास होऊ शकतात. लक्षात घ्या, या भरती प्रक्रियेमध्ये तुम्हाला कमी दिवसामध्ये खूप चांगलं गायडन्स व्हावं, तुम्हाला प्रॉपर गायडन्स व्हावं, यासाठी ignite academy च्या माध्यमातून ही पोलीस भरतीची आपली Recorded Batch आहे जी तुम्हाला उपलब्ध होते आहे फक्त 1199 रुपयामध्ये. या बॅचमध्ये बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत मार्गदर्शन आहे, सराव टेस्ट आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर कितीही वेळा बघता येतात आणि भरपूर अशा फ्री टेस्ट सुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये उपलब्ध आहे. यासाठी ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीबाबतचे नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी आजच ignite police, Railway आणि SSC हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.